आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, पंधरा ऑगस्टला पंतप्रधान कुठे झेंडावंदन करतात? A Qutub Minar, B Taj Mahal, C India Gate, D Lal Qila. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी लाल किल्ला. पुढचा प्रश्न आहे, भारतात हिऱ्याची खाण कोणत्या राज्यात आहे? A Kerala, B Gujarat, C Maharashtra, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मध्य प्रदेश राज्यात. पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिल्या कम्प्युटरचे नाव काय होते? A Keshav, B Yash, C Kesari, D Siddharth. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सिद्धार्थ. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता आहे? ए मोर, बी बदक, सी गरुड, डी शतुरमुख. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी शतुरमुख. पुढचा प्रश्न बघा, भारतात सर्वप्रथम कोरोना लस कोणाला दिली? A Manish Kumar, B Sonia Gandhi, C Narendra Modi, D Rahul Gandhi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मनीष कुमार. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात प्रदूषित राजधानी कोणती आहे? A Wales, B Korea, C Delhi, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दिल्ली. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात स्वातंत्र्य दिवस साजरा केला जात नाही? A Nepal, B Bharat, C America, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नेपाळ. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात शिवी दिल्यास पाच वर्ष शिक्षा होते? A France, B Cuba, C America, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी क्युबा. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात सोन्याचे हॉटेल आहेत? A Vietnam, B Bharat, C Nepal, D Japan.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए व्हिएतनाम. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात एकही पोलीस नाही? A Germany, B Italy, C Vatican City, D South Korea. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी व्हॅटिकन सिटी. पुढचा प्रश्न आहे, मानवाचा सर्वात मोठा दुश्मन कोणता आहे? ए मच्छर, बी कुत्रा, सी साप, डी वाघ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मच्छर. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात सर्वात जास्त प्राणी आहेत? A Japan, B Bharat, C दक्षिण कोरिया, डी पाकिस्तान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री कोण होईल? A Pawar, B Shinde, C Thackeray, D Fadnavis. मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पटकन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय सण कोणता आहे? ए दिवाळी, बी गुढीपाडवा, सी गणतंत्र दिवस, डी दसरा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गणतंत्र दिवस. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.